छत्रपती_शिवराय व महापुरुषांची वारंवार होणारी विटंबना थांबवावी, सकल मराठा समाज Sangola यांची तहसीलदार यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. छत्रपती_शिवराय व महापुरुषांची वारंवार होणारी विटंबना थांबवावी अशी मागणी सकल मराठा समाज Sangola यांच्याकडून तहसीलदार यांच्याकडे काल गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी निवेदनाद्वारे करण्यात आले. यावेळी गेल्या आठ महिन्यांपूर्वी राजगड मालवण येथे उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती स्मारक कोसळलं गेलं. साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी उभारलेले महाराजांचे किल्ले हे अखंड विश्वाचे प्रेरणास्त्रोत असताना काही घाई गडबडीत चुकीच्या पद्धतीनं स्मारकाचे उद्घाटन करून अवघ्या आठच महिन्यात सदर स्मारक कोसळलं. आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतो. या घटनेतील सर्व संबंधितांना सखोल चौकशी करून कठोर शासन करावं. त्याच ठिकाणी योग्य तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली भव्य स्मारकाचे पुन्हा निर्मिती करावी. त्याचबरोबर बदलापूर कोल्हापूर येथील महिला मुलींवर अमानुष अत्याचार करणाऱ्या नराधम आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. महाराष्ट्रातील इतर शहरांमध्ये होत असलेले महिलांवरील अत्याचार थांबवण्यासाठी निर्भया पथक पूर्ण क्षमतेने कार्यरत करावं. महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे ताबडतोब निकाली काढण्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये गुन्हे चालवावे, अन्यथा सामान्य जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. त्यांची सर्व जबाबदारी शासनकर्त्यांची राहील असे निवेदनात नमूद करण्यात आले. सदर निवेदन देते प्रसंगी बाबूराव गायकवाड, तानाजी काका पाटील, अरविंद केदार, इंजिनियर रमेश जाधव, डॉक्टर पियुषदादा साळुंके पाटील, वैभव केदार, बाळासाहेब शिंदे, बापूसाहेब ठोकळे, धनंजय भाकरे, माऊली गायकवाड, विजय पवार, पिंटू पाटील, धनंजय पवार, सूर्याजी खटकाळे, दिलीप जानकर, प्रताप इंगोले, भारत साळुंके, राजू मदने, धनंजय ढेकळे, विशाल केदार यांच्यासह शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री महाराष्ट्र, जिल्हाधिकारी सोलापूर, जिल्हा पोलीस अधीक्षक सोलापूर, पोलीस अधीक्षक सोलापूर यांना देण्यात आल्या आहेत.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. Nab I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.